तलाव सफाईसाठी बोटी खरेदीचा पालिकेचा निर्णय. ठाण्यातील ८ तलाव घेणार मोकळा श्वास. तलावांचे शहर अशी ओळख असलेल्या ठाणे शहरातील ८ तलाव झाडाझुडपांच्या विळख्यात सापडले आहेत. हे तलाव दाट रहिवासी वस्तीत असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माल्याचा खच पडला असल्याचे महापालिकेच्या सर्वेक्षणातून समोर आले आहे. या ८ तलावांना पुनरुज्जीवन करण्यात येणार असून नियमितपणे कचरा स्वच्छ करण्यासाठी ठाणे महापालिकेने बोटी खरेदीचा निर्णय केला आहे. दरम्यान बोटी खरेदीचा प्रक्रिया लवकर पूर्ण करण्यात येणार असून अस्वच्छ असलेले ८ तलाव आता मोकळा श्वास घेणार आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीत एकूण ३७ तलाव आहेत. सद्यस्थितीत ९ तलावांवर बोटी उपलब्ध आहेत. दरम्यान अमृत तलाव योजनेअंतर्गत ८ तलावांना बोटी प्राप्त होणार आहे. तसेच राष्ट्रीय तलाव संवर्धन योजनेअंतर्गत ५ तलावांना बोटी प्राप्त होणार आहे. एकूण ३७ तलावांपैकी २१ तलावांना बोटी प्राप्त होणार आहेत तर उर्वरित १६ तलावांना बोटींची आवश्यकता आहे. परंतु काही तलावांच्या ठिकाणी बोटींची आवश्यकता नसल्यामुळे सद्यस्थितीतील ८ तलावांना बोटींची आवश्यकता आहे. तलाव साफसफाईसाठी निगा व देखभालीसाठी बोट व वल्हव तसेच साफसफाई साहित्यासाठी तलाव बोट, झाडू, पंजा, सेफ्टी जॅकेट खरेदी करण्यासाठी महापालिकेकडून निविदा मागवण्यात आल्या आहेत. बाजारभावानुसार एका बोटीसाठी 1,80,600 रुपये याप्रमाणे ८ बोटींसाठी 14,44,800 रुपये खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे.